नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण vat purnima स्पेशल बॅक नेकची डिझाईन पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे अस्तरवर मी पान शेपचा गळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपलं जे मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचं त्यावर सरळ बाजूने हा अस्तरचा कपडा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. गळ्याला इथे मी पिन लावून घेत आहे, जेणेकरून आपला गळा हलणार नाही. त्यानंतर गळ्याच्या साईडने आपल्याला पाव इंच जागा सोडून एक टिप मारून घ्यायची आहे. सर्व ठिकाणी आपली पाव इंच जागा सुटली पाहिजे. गळ्याला सर्व ठिकाणी सारखीच जागा सोडून इथे मी टिप मारून घेत आहे. एका टिपमध्ये जर आपलं सारखं अंतर सुटलं नाही तर त्या ठिकाणी आपण डबल टिपही मारू शकतो. इथे खाली पान शेपला टोक आलेला आहे, त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सुई खाली ठेवायची आहे आणि दाब उचलून कपडा फिरवायचा आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला तिथे छान टोक येतं. त्यानंतर इथे खाली कमरेच्या साईडनेही आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. खालून मी अर्धा इंच जागा सोडून इथे टिप मारून घेणार आहे. यामुळे आपला गळा आणि खालची कंबरपट्टी एकाच वेळेस तयार होते, डबल जॉईंट करायची आपल्याला गरज पडत नाही. हात व्यवस्थित फिरून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. गळ्याच्या आणि खाली कंबरपट्ट्याच्या मध्ये घोळ आला नाही पाहिजे, व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कमरेच्या साईडचाही आणि गळ्याच्या साईडचाही आपल्याला एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. गळ्याच्या साईडने मी थोडंसं जास्त ठेवत आहे, कारण जेणेकरून नंतर आपला हा कपडा फसकला नाही पाहिजे. थोडं एक्स्ट्रा ठेवून हा कपडा मी कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला थोड्या थोड्या अंतरावर अशी कट द्यायची आहेत. आपली टिप कट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि व्यवस्थित कट द्यायचे आहेत, जेणेकरून आपण हा कपडा पलटल्याच्या नंतर आपल्या गळ्याला व्यवस्थित शेप राहतो. सर्व कपडा व्यवस्थित आपल्याला पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याच्या साईडने काठावर आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे.
गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने दोन्ही साईडने इथे मी टिप मारून घेतलेली आहे. त्यानंतर हा बाकीचा साईड पार्ट आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे अस्तर या मेन फॅब्रिकला आपल्याला 5ची टिप करून जोडून घ्यायचा आहे. हात व्यवस्थित फिरून घोळ न येता हा कपडा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हा सर्व एक्स्ट्राचा कपडा मी कट करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. इथे मी 4.5 इंच अंतरावर टक्स मारून घेत आहे. खालच्या दोन्ही साईडने आपल्याला अर्धा अर्धा इंच जागा सोडायची आहे आणि उंची 4 इंच घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने टक्स मारून झाल्याच्या नंतर इथे मी वरून 2.5 इंचावर मार्क करून घेत आहे. इथे आपल्याला नॉट लावून घ्यायची आहे. नॉट आतल्या साईडने ठेवून 2 ते 3 वेळा मागे पुढे करत ही नॉट आपल्याला जोडून घ्यायची आहे. यावरून आपण लेस लावणार आहोत, त्यामुळे वरचा आपला दोरा दिसणार नाहीये. दोन्ही साईडने नॉट लावून घेतल्याच्या नंतर इथे आपण लेस लावून घेणार आहोत. इथे मी गोल्डन लेस लावून घेत आहे. सुरुवातीला आधी आपण गळ्याच्या बाजूने टिप मारून घेणार आहोत. सर्व गळ्याला ही लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. इथे लेसच्या दोन्ही साईडने आपल्याला टिप मारून घ्यायची आहेत. त्यानंतर पाठीमागे लावण्यासाठी आपण बो तयार करत आहोत. त्यासाठी 1 इंच अंतरावर या पद्धतीने मी क्रॉस घेतलेला आहे आणि त्यानंतर असं पूर्ण उंची आहे त्याला आपण थोडंसं क्रॉस केलेला आहे. परत याच्यावर मी डबल टिप देत आहे.
हा कपडा मी अंदाजेच घेतलेला आहे, मोजून घेतलेला नाहीये. त्यानंतर हा एक्स्ट्रा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे थोडासा कट मारून हा कपडा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. याचे कोने आपल्याला व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक उरलेला काठ घेतलेला आहे आणि त्याला आपण तिन्ही साईडने या पद्धतीने टिप मारून घेणार आहोत. एका साईडने आपल्याला 1 इंच जागा सोडायची आहे. जिथून आपण जागा सोडली होती तिथून हा कपडा आपल्याला पलटून घ्यायचा आहे. याचेही कोने आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा जो कपडा आपण सोडला होता तो परत आतमध्ये टाकून त्याच्यावरती आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत आणि त्याला आपण हाताने शिवून घेणार आहोत. सेंटरला आपल्याला या पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपल्याला आपल्या गळ्याच्या खालच्या साईडला जोडून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला गळ्याचा व्यवस्थित मध्य करून घ्यायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही आपल्याला या पद्धतीने एकमेकांना अपोजिट असं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर टिप मारून घ्यायची आहे. इथे आपल्याला डबल टिप द्यायची आहे जेणेकरून हे नंतर निघणार नाही. त्यानंतर ते परत असं खालच्या साईडने करून त्याच्यावर परत एकदा दाब टिप आपल्याला द्यायची आहे. नंतर आपण जो बो तयार करून घेतला होता तो याला लावून घ्यायचा आहे. हाही आपण हाताने शिवून घेणार आहोत. बो शिवून झाल्याच्या नंतर त्याला वरून आपल्याला एक बटन लावून घ्यायचं आहे. इथे मी गोल्डन कलरचं बटन यावरती लावत आहे. चार पदरी दोरा करून आपल्याला 2 ते 3 वेळेस याला टाका देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून हे इथे फिक्स होऊन जाईल.
या पद्धतीने सुंदर असा बॅक नेक आपला तयार झालेला आहे. कसा वाटतो ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.